तीन वेळा काँग्रेसचे आमदार राहिलेल्या संग्राम थोपटेंनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय. ही वेळ त्यांच्यावरती का आली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संग्राम थोपटेंनी खरं तर खूप काळ वाट बघितली असं म्हणावं लागेल, इतकी जिव्हारी लागण्यासारखी वागणूक त्यांना काँग्रेसने दिली. त्यात राष्ट्रवादीने घातलेली भर बघता त्यांनी घेतलेला हा निर्णय अजिबातच कोड्यात टाकणारा नाही. काँग्रेसने केलेलं दुर्लक्ष आणि अपमान हा आहे पहिला मुद्दा. शरद पवारांच्या झंझावातापुढे पुणे जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या नेत्यांनी लोटांगणं घातल्यानंतर सुद्धा थोपटेंनी काँग्रेस टिकवली होती. त्यांचे वडील अनंतराव थोपटे आणि शरद पवारांचं कधीच जमलं नाही, पण याचा परिणाम झाला तो संग्राम थोपटेंच्या कारकिर्दीवर. पवारांच्या करिश्म्यापुढे राज्यात कायम काँग्रेस नेत्यांनी लोटांगण घातलं आणि म्हणूनच कधीही संग्राम थोपटेंना मंत्री करण्याचं धाडस केलं नाही. इतकंच नाही तर विधानसभेचं अध्यक्षपद देतो देतो म्हणून सुद्धा तेही दिलं नाही. यातला दुसरा मुद्दा म्हणजे पवारांशी वैर कायम आडवं आलं. थोपटेंच्या राजकीय कारकिर्दीमध्ये हे वैर आडवं आलंच, पण गरजेच्या वेळी पवारांना सुद्धा त्यांच्या नागदुऱ्या काढाव्या लागल्या आहेत. कारण सुप्रिया सुळेंच्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्येच संग्राम थोपटेंचा भोर वेल्हा मुळशी हा विधानसभा मतदारसंघ येतो. तिथल्या मताधिक्यासाठी अनेकदा पवारांना थोपटेंना विनंती करावी लागली. बहुतांश वेळा थोपटेंनी मदत सुद्धा केली, पण या बदल्यात त्यांना काहीच मिळालं नाही. उलट पवार पुण्यातून अनेक वर्ष अजित पवार, दिलीप वळसे पाटील आणि अजून एखादा अशा तीन तीन मंत्रिपदं देत राहिले आणि भौगोलिक समतोल या नावाखाली थोपटेंना कायम थांबवण्यात आलं. यावेळी सुद्धा महाविकास आघाडीचा धर्म पाळत थोपटेंनी सुप्रिया सुळेंना मदत केली आणि अजितदादांशी वैर ओढावून घेतलं. आणि यालाच धरून तिसरा मुद्दा आहे अजित पवारांचा राग. थोपटेंनी लोकसभेच्या वेळी सुळेंचं काम केलं, सुनेत्रा पवार तिथे पिछाडीवर राहिल्या आणि अजित पवारांनी थोपटेंना विधानसभेत घरी बसवून त्याचा बदला घेतला. मांडेकरांना तिथे आमदार करून त्यांनी एक प्रकारे थोपटेंची कारकीर्द थांबवण्याचा प्रयत्न केला. आता मांडेकरांना वेळोवेळी देण्यात येणारं बळ हे थोपटेंना अजूनच मागे सारणार आहे. पुढचा मुद्दा, भाजपला लोकसभेत फायदा. भाजपला थोपटेंचा कायमच फायदा होईल, कारण तिथे त्यांच्याकडे कोणीही स्थानिक नेता नाही. बारामती लोकसभा जिंकण्याचं त्यांचं स्वप्न आणि ध्येय असल्यामुळे थोपटे तिथे उपयोगी ठरणार आहेत. शिवाय सध्याचे आमदार असलेले मांडेकर आणि पर्यायाने त्यांचे नेते अजित पवारांनाही चाप बसवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे भाजपने एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेत. आता थोपटे कुठल्या ट्रॅपमध्ये अडकले? थोपटेंकडे असलेला राजगड साखर कारखाना सध्या अडचणीमध्ये आहे. त्यांनी सरकारकडे कर्जही मागितलं आहे, विनंतीही केली आहे. त्यांच्या इतरही काही सहकारी संस्था अडचणीमध्ये आहेत, पण त्यांना हवी तशी मदत होत नाहीये. तिकडे अजितदादा जोर लावून त्यांच्या आमदाराला सेट करण्याच्या मागे लागलेत. अशावेळी थोपटेंनी स्वतःच्या भविष्याचा विचार करणं साहजिकच आहे आणि म्हणूनच भाजप प्रवेशाचा निर्णय कोड्यात पाडणारा नाही असं मी सुरुवातीलाच म्हटलंय. आता थोपटे तर जाणार आहेत, पण यात ना शरद पवारांचा तोटा झालाय ना अजित पवारांचा, कारण याचा फटका बसणार आहे काँग्रेसला, जे त्यांना अजून कळालेलंच नाही.
पक्ष अडचणीत असताना तरुण आणि तरीही अनुभवी सहकारी बाहेर पडणं म्हणजे त्या भागातून जवळपास पक्ष पुसून टाकण्यासारखं आहे. पण असं असूनही काँग्रेस काही सुधारायला तयार नाही. त्यांच्याकडे अजूनही अनेक धुळीत पडलेले मोहरे आहेत. त्यांनी ते वेळेत ओळखले तर ठीक, नाहीतर काळ कोणासाठीही थांबणार नाही. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळ सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.